नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष, ज्याला श्राद्धपक्ष म्हणूनही ओळखलं जातं, हा आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी केलेल्या धार्मिक कार्याचा काळ आहे. या काळात श्राद्ध श्राद्ध तर्पण आणि पिंडदान यासारख्या विधीचे खूप मोठे महत्त्व आहे. हिंदू धर्मातील मान्यतानुसार या विधीमुळे पितृदोष दूर होतो आणि कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांतता येते. या विधीचे महत्त्व समजून घेण्यासाठी आपण एका प्राचीन कथेचा आधार घेऊ शकतो. ही कथा सुरू होते देवाचे अधिष्ठान असलेल्या क्षीरसागर किनाऱ्यावर, जिथे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी विराजमान होते. त्याचवेळी गरुड तेथे आले. त्यांनी अतिशय विनम्रतेने भगवान विष्णूंना प्रश्न विचारला, हे देवा, पितृपक्षाच्या काळात श्राद्ध, दान आणि पिंडदान करण्याचे खरे महत्त्व काय आहे? लोक हे विधी का करतात? पितृपक्ष आणि श्राद्धाचे महत्त्व ऋषी ऋषी रुचींची सविस्तर कथा आता आपण पाहूयात. गरुडाचा प्रश्न आणि भगवान विष्णूचे उत्तर. क्षीरसागराच्या शांत आणि दिव्य किनाऱ्यावर जिथे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी विराजमान होते, तिथे एक वेगळी शांती नांदत होती. मोराचे पंख जसा प्रकाश परावर्तित करतात, तसाच तो परिसर देवी तेजाने उजळून निघाला होता. त्याचवेळी देवांचा वाहक गरुड तेथे आला. त्याच्या भव्य पंखाचा आवाज क्षीरसागराच्या लाटावरून हळवारपणे वाहत होता. त्याने अतिशय विनम्रतेने दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंना प्रश्न विचारला, हे देवा, त्रैलोक्याचे स्वामी, मला एका गोष्टीची उत्सुकता आहे. पृथ्वीवर लोक पितृपक्षाच्या काळात श्राद्ध, दान आणि पिंडदान यासारखे विधी का करतात? या विधीचे खरे महत्त्व काय आहे? काही लोकांना हे सर्व कर्मकांड निरर्थक वाटतात, पण यामागे नक्कीच काहीतरी गहन रहस्य दडलेले असावे असे मला वाटते. गरुडाचा हा प्रश्न ऐकून भगवान विष्णू मंद स्मितहास्य करून म्हणाले, गरुडा, तू फक्त तुझ्यासाठी नाही तर संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला आहेस. मानवी जीवन आणि त्याच्या अस्तित्वाशी संबंधित हा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मी तुला एका प्राचीन ऋषीची ऋषी रुचींची कथा सांगतो. या कथेतच तुझ्या सर्व प्रश्नाची उत्तरे दडलेली आहेत.
ऋषी रुचींची कठोर तपश्चर्या. फार वर्षापूर्वी ऋषी नावाचा एक महान ऋषी होऊन गेला. त्याच्या नावाप्रमाणेच त्याची प्रत्येक गोष्टीत रुची होती, पण ती सांसारिक सुखामध्ये नव्हती, तर ती होती मोक्ष आणि आत्मध्यानात. तरुणपणापासूनच त्याला गृहस्थाश्रमापेक्षा संन्यासाची ओढ होती. त्याने पाहिले होते की गृहस्थ जीवनात अडकलेले लोक कसे मोहमायेच्या जाळ्यात गुरफटून जातात आणि त्यांचे जीवन एका चक्रातच फिरत राहते. त्याला वाटत होते की विवाह आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या मोक्षप्राप्तीतील सर्वात मोठा अडथळा आहे. आपले हे विचार पक्के करून त्याने राजेशाही सुखसोयीचा त्याग केला. त्याचे वडील एक प्रतिष्ठित राजा होते. त्यांनी त्याला सर्व सुखसुविधा दिल्या होत्या, पण रुचीचे त्या सर्वांचा त्याग करून घनदाट जंगलात जाऊन कठोर तपश्चर्या सुरू केली. त्याचे लक्ष केवळ एकच होते, मोक्ष. त्याने अनेक वर्ष तपश्चर्या केली. ऊन, वारा, पाऊस आणि थंडीची पर्वा न करता तो एकाच ठिकाणी ध्यानमग्न बसून राहिला. पूर्वजाचे स्वप्नातील दर्शन. इकडे रुचीचा हा निर्णय त्याच्या पितृगणांना, पूर्वजनांना खूप दुःखी करणारा होता. ते एका अज्ञात लोकामध्ये चिंतेने एकत्र जमले होते. त्यांच्या डोळ्यात निराशा आणि हताशा स्पष्ट दिसत होती. ते म्हणाले, आपल्या कुळाचा दिवाच विझत चालला आहे. रुचीने संन्यास घेऊन आपला वंश पुढे चालवण्यास नकार दिला आहे. जर वंशच पुढे गेला नाही तर आपल्याला पिंडदान आणि तर्पण कोण देणार? आपल्याला शांती आणि मोक्ष कसा मिळणार? त्याच्या या चिंतेमुळे ऋषीच्या पूर्वजांनी त्याला स्वप्नात दर्शन देण्याचा निर्णय घेतला. एक रात्री रुची ध्यानमग्न असताना त्याच्या स्वप्नात त्याचे पूर्वज आले. ते खूप लहान, हताश आणि दुर्बळ दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासी पसरली होती. रुचीने त्यांना अशा अवस्थेत पाहून विचारले, हे पितृगणांनो, तुम्ही इतके दुःखी का आहात दिसत आहात? तुमच्यासारख्या थोर आत्म्यांना कसले दुःख आहे? ते म्हणाले, हे पुत्रा, तू तपश्चर्या करून स्वतःचा उद्धार करत आहेस, पण तू हे विसरला आहेस की तू आमच्या आत्म्याला अनाथ करून सोडले आहे. आम्हाला मोक्ष मिळवण्यासाठी पिंडदान आणि तर्पण करणे आवश्यक आहे.
हे कार्य केवळ आमच्या वंशजांकडूनच शक्य आहे. तुझ्या या निर्णयामुळे आमच्या आत्म्यांना शांती मिळणार नाही. तू केवळ स्वतःचा विचार करत आहेस, पण तू हे विसरला आहेस की आपल्या पूर्वजांचे ऋण फेडणे प्रत्येक मानवाचे महत्त्वाचे कर्तव्य आहे. रुचीने वाद घातला, हे पितृगणांनो, मला गृहस्थ जीवनाच्या बंधनात अडकायचे नाही. सांसारिक मोहमाया मला मोक्षापासून दूर करतील. मी मोक्षप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या करत आहे. संन्याशी जीवनच मोक्षाचा एकमेव मार्ग आहे असे मला वाटते. पूर्वजांनी त्याला समजावले, रुची, तू चुकीचा विचार करत आहेस. तू ज्याला मोक्ष मिळवण्याचा एकमेव मार्ग मानत आहेस तो फक्त एकाच बाजूचा विचार आहे. गृहस्थाश्रम हा मोक्षप्राप्तीचा अडथळा नाही, तर तो एक महत्त्वाचा टप्पा आहे. योग्य मार्गाने जगलेले गृहस्थ जीवन हे मोक्षाचा मार्ग अधिक सुकर करते. आपल्या कुटुंबाची, समाजाची सेवा करणे, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडणे, वंश पुढे चालवणे हे देखील एक प्रकारचे धार्मिक कार्यच आहे. गृहस्थाश्रमातूनच संन्यास मार्ग सोपा होतो. म्हणूनच गृहस्थाश्रम हे एक प्रकारे कर्मयोगाचे प्रतीक आहे. जे लोक आपल्या जबाबदाऱ्या योग्यरित्या पार पाडतात त्यांनाच मोक्षाचा खरा अर्थ कळतो. आपले कर्म योग्य असले पाहिजे आणि त्यासाठीच गृहस्थ जीवन आवश्यक आहे. पितृऋण, देवऋण आणि समाजऋण फेडल्याशिवाय मोक्ष कसा मिळणार? ऋषीचा पश्चाताप आणि गृहस्थाश्रमात प्रवेश. पूर्वजांचे हे बोल ऐकून रुचीला आपल्या विचारांची चूक लक्षात आली. त्याला समजले की केवळ स्वतःचा विचार न करता आपल्या पूर्वजांचे आणि समाजाचे ऋण फेडणे किती महत्त्वाचे आहे. त्याला त्याच्या संन्यासी जीवनावर पश्चाताप झाला. त्याने लगेचच गृहस्थाश्रमात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. पण आता तो खूप खूप वृद्ध झाला होता, त्यामुळे त्याला वधू मिळणे कठीण झाले. निराश न होता त्याने ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी पुन्हा कठोर तपश्चर्या केली. ही तपश्चर्या स्वतःसाठी नव्हती, तर ती त्याच्या पूर्वजांसाठी आणि त्याच्या कर्तव्यासाठी होती. ब्रह्मदेवाचे आणि पितृगणाचे आशीर्वाद.
ब्रह्मदेव त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले. त्यांनी त्याला दर्शन दिलं. ब्रह्मदेवाने त्याला सांगितलं, रुची, तुझ्या विचाराची शुद्धता पाहून मी प्रसन्न झालो आहे. तू तुझ्या पूर्वजांचे ऐकलेस हे खूप प्रशंसनीय आहे. आता तू फक्त माझ्यावरच नाही तर तुझ्या पूर्वजांवरही श्रद्धा ठेव. त्यांची पूजा कर, त्यांना तर्पण कर आणि तेच तुला योग्य मार्गदर्शन करतील. त्यांचे आशीर्वाद तुला योग्य मार्ग दाखवतील. ब्रह्मदेवाच्या सल्ल्यानुसार रुचीने आपल्या पूर्वजांची पूजा आणि तर्पण सुरू केले. त्याची भक्ती आणि कृतज्ञता पाहून त्याचे पूर्वज पुन्हा एकदा त्याच्यासमोर प्रकट झाले. यावेळी मात्र त्याच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान होते. त्यांनी त्याला आशीर्वाद दिला आणि मनोरमा नावाच्या एका सुंदर आणि सद्गुणी स्त्रीशी त्याचा विवाह होईल असा वर दिला. पूर्वजांनी त्याला सांगितले, तुमच्या पोटी रोज रोच नावाचा एक तेजस्वी आणि महान पुत्र जन्माला येईल, जो तुमचा वंश पुढे नेईल आणि ज्याच्या वंशामध्ये अनेक महान राजे जन्माला येतील. तुझ्या या निर्णयामुळे आत्म्याला शांती मिळाली आहे. अशा प्रकारे ऋषी रुची यांनी पूर्वजांच्या इच्छेनुसार गृहस्थ जीवन स्वीकारले, आपला वंश पुढे वाढवला. त्यांनी गृहस्थाश्रम आणि मोक्षप्राप्ती यांचा योग्य सम समन्वय साधला. या कथेवरून हे स्पष्ट होतं की आपल्या पूर्वजांचे ऋण फेडणे, त्यांच्या आत्म्याला शांती देणे हे आपल्या जीवनातील एक महत्त्वाचे कर्तव्य आहे. त्यासाठी पितृपक्षात पूर्वजांसाठी हा पितृपक्ष म अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पितृदोष निवारण्याचे उपाय आणि अंतिम संदेश आता पाहूयात. कथेच्या शेवटी भगवान विष्णू गरुडाला म्हणतात, गरुडा, या कथेवरून हे सिद्ध होते की पितृपक्षाचे महत्त्व किती आहे. आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांतता घेऊन येतात. श्रद्धा आणि भक्तीने केलेली ही धार्मिक कार्य आपल्याला पितृदोषापासून मुक्त करतात आणि आपले जीवन अधिक सार्थक बनवतात. भगवान विष्णूने पितृदोष दूर करण्यासाठी, काही पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी आणि महत्त्वाचे उपाय सांगितले आहेत.
त्यामध्ये नंबर एक, श्राद्ध. पितृपक्षात आपल्या पूर्वजासाठी श्राद्ध करणे आवश्यक आहे. यात ब्राह्मणांना सात्विक भोजन, नवीन कपडे आणि दक्षिणा द्यावी. नंबर दोन, तर्पण. काळे तीळ, पाणी आणि दूध एकत्र करून पितृगणांना अर्पण करावे. यामुळे त्यांना शांती मिळते. नंबर तीन, दान. गरीब आणि गरजूंना अन्न, वस्त्र आणि दान दा धनदान करणे, तसेच गायी, कुत्रे, कावळे आणि चिमण्यांना खाऊ घालणे. नंबर चार, पिंडदान. गयासारख्या पवित्र गयासारख्या पवित्र ठिकाणी तांदळाच्या पिठाचे गोळे पिंड अर्पण करावे. भगवद्गीतेचे पठण. भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायाचे पठण केल्यास पितराच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. वृक्षारोपण. पिंपळ आणि तुळशीसारख्या पवित्र झाडांची पूजा आणि देखभाल करणे. ही कथा आपल्याला शिकवते की मोक्ष मिळण्यासाठी केवळ संन्यास घेणे पुरेसे नाही. आपल्या पूर्वजांचे, समाजाचे आणि कुटुंबाचे ऋण फेडणे हे देखील एक प्रकारचे कर्मयोग आहे. गृहस्थ जीवनात राहूनही आपण मोक्षाचा मार्ग स्वीकारू शकतो. गृहस्थाश्रम हा मोक्षाच्या मार्गातील अडथळा नाही, तर तो एक महत्त्वाचा टप्पा आहे, जिथे आपण आपल्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडून आपले जीवन सार्थक करू शकतो. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत पितृपक्षात काय करू नये. पितृपक्षात या दहा गोष्टी कधीच करू नका. या नियमाचे पालन न केल्यास आपल्या पितराचा अपमान होऊ शकतो आणि पितृदोष निर्माण होऊ शकतो. आज आपण अशा दहा गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत ज्या पितृदोषा पक्षात कधीच करू नये. नंबर एक, घरी आलेल्या व्यक्तीचा अपमान करू नका. पितृपक्षात आपल्या पितराचा आत्मा पृथ्वीवर वेगवेगळ्या रूपात येतो अशी धार्मिक मान्यता आहे. ते कोणत्याही रूपात येऊ शकतात, मग ते एखादे गरीब गरजवंत व्यक्ती असो किंवा एखादा भिक्षुक. त्यामुळे या काळात तुमच्या दारात येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नका. त्यांना आदराने वागवा, त्यांना अन्न आणि पाणी द्या. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात. जर तुम्ही त्यांचा अनादर केला तर ते नाराज होऊन परत जातात, ज्यामुळे पितृदोष निर्माण होऊ शकतो. पशुपक्ष्यांना त्रास देऊ नका. पितृपक्षात पशुपक्षी हे पितराचे प्रतिनिधी मानले जातात. विशेषतः गायीचा अपमान करणे किंवा तिला त्रास देणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. या काळात गायींना हिरवा चारा, पोळी किंवा इतर खाद्यपदार्थ खाऊ घाला.
तसेच कावळ्यांना, कुत्र्यांना आणि चिमण्यांनाही खाऊ घाला. कावळ्यांना यमदूत मानले जाते आणि त्यांना दिलेले अन्न थेट पितरापर्यंत पोहोचते अशी श्रद्धा आहे. त्यांना त्रास दिल्यास पितर नाराज होतात आणि आपल्याला त्यांच्या आशीर्वादापासून वंचित राहावे लागते. नंबर तीन, ब्रह्मचर्याचे पालन करा. पितृपक्ष हा शुद्धता आणि सात्विकतेचा काळ आहे. या काळात शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखणे महत्त्वाचे आहे, म्हणून ब्रह्मचर्याचे पालन करावे. तसेच या काळात मांसाहार आणि दारूचे सेवन पूर्णपणे टाळावे. हे पदार्थ तामसिक मानले जातात आणि त्यांचे सेवन केल्याने आपल्या पितराचा अपमान होतो. सात्विक भोजन ग्रहण करा आणि आपले मन शांत ठेवा. नंबर चार, शिळे अन्न खाऊ नका आणि विशिष्ट पदार्थ टाळा. पितृपक्षात शिळे किंवा बासी अन्न खाणे टाळावे. नेहमी ताजे आणि गरम अन्न खावे. या व्यतिरिक्त काही विशिष्ट खाद्यपदार्थ या काळात पूर्णपणे वर्ज्य मानले आहेत. त्यात बरा, मसूर, सातू, जिरं, मुळी, काळे मीठ, काकडी, दुधी भोपळा यांचा समावेश होतो. असे मानले जाते की हे पदार्थ पितरांना अप्रिय असतात, त्यामुळे आपल्या श्राद्धाच्या जेवणात किंवा दैनंदिन आहारात ते पदार्थ घेऊ नका. नंबर पाच, दुसऱ्याच्या घरी घरी करू नका. श्राद्धाचे विधी आपल्या स्वतःच्या घरात किंवा एखाद्या पवित्र स्थानीच करावे. दुसऱ्याच्या घरात किंवा भाड्याच्या घरात श्राद्ध करणे योग्य मानले जात नाही. आपल्या पितरांना शांती मिळावी यासाठी आपण त्यांच्या नावाने श्राद्ध आपल्या स्वतःच्या घरातच करावे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही गया, प्रयाग, बद्रीनाथ यासारख्या पवित्र ठिकाणी श्राद्धाचे विधी करू शकता. नंबर सहा, झाड कापू नका. हिंदू धर्मात झाडे ही देवस्वरूप मानले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. पिंपळ आणि तुळशीसारख्या झाडांची पूजा केली जाते कारण ती पितरांच्या आत्म्याला शांती देतात. पितृपक्षात झाड कापल्यास पितर नाराज होऊ शकतात, त्यामुळे या काळात झाडे कापणे टाळा. त्याऐवजी झाडे लावा, त्यांची काळजी घ्या. यामुळे आपल्या पितराचा आशीर्वाद मिळतो. नंबर सात, श्राद्धाचा प्रसाद दुसऱ्यांना देऊ नका. श्राद्धाचा प्रसाद फक्त कुटुंबातील सदस्यांनी आणि ब्राह्मणांनीच ग्रहण करावा. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला श्राद्धाचा प्रसाद देणे निषिद्ध मानले जाते. असे केल्याने श्राद्धाचे फळ मिळत नाही आणि पितर असंतुष्ट होतात. नंबर आठ, नवीन कपडे घालू नका. पितृपक्ष हा शोकाचा आणि संयमाचा काळ आहे. या काळात आनंदाचे प्रतीक असलेले नवीन कपडे किंवा दागिने घालणे टाळावे. नवीन कपडे खरेदी करणे, शुभ कार्य करणे देखील या काळात निषिद्ध मानले जाते. जुने आणि साधे कपडे घाला. हा काळ आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली वाहण्याचा आहे, उत्सव साजरा करण्याचा नाही. नंबर नऊ, घर आणि मनातील नकारात्मकता दूर ठेवून आपल्या पूर्वजाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपले घर आणि मन दोन्ही शुद्ध असणे आवश्यक आहे. या काळात घरात घाण, कचरा किंवा नकारात्मकता ठेवू नका. आपले घर स्वच्छ ठेवा. त्याचप्रमाणे आपल्या मनात कोणाबद्दलही वाईट विचार ठेवू नका. शांत, सकारात्मक आणि धार्मिक विचार ठेवा. यामुळे आपल्या पितरांना शांती मिळते. नंबर दहा, खोटे बोलू नका किंवा अनैतिक काम करू नका. पितृपक्षात खोटे बोलणे, जुगार खेळणे, चोरी करणे किंवा कोणतेही अनैतिक काम करणे टाळा. आपल्या पितराचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला प्रामाणिक आणि नैतिक आचरण ठेवणे आवश्यक आहे. वाईट कामे केल्यास आपले पितर नाराज होतात आणि आपल्याला त्यांच्या शापाचे भागीदार व्हावे लागते. तर मित्रांनो, या होत्या त्या दहा महत्त्वाच्या गोष्टी ज्या पितृपक्षात करणे टाळावे. या नियमाचे पालन करून आपण आपल्या पितराचे आशीर्वाद मिळवू शकतो आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी आणू शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही पितृपक्षाची माहिती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण भावपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.